दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये आणि आत्ताच्या ऑनगोईंग विधानसभा इलेक्शनमध्ये ती बिटकॉईन विकून त्याचा पैसा हवालामार्फत निवडणुकांसाठी वापरला जातो. आणि त्यांनी त्यामध्ये दोन व्यक्तींची नावं घेतली. एक नाव घेतलं सुप्रिया सुळे आणि दुसरं नाव घेतलं nanapatole. अर्थात तुम्ही विचार करा की ज्या माणसाने ऑलरेडी चौदा महिने तुरुंगवास भोगलाय त्या माणसाला जर असं कुठलं चॅटिंग आलं तर त्याच्या मनात पहिला विचार काय येतो? तर माझ्या मनात पहिला विचार हा आला की हा खूप मोठा ट्रॅप आहे. मी माझ्या पत्नीला दाखवलं, ही गडबड आहे. शेवटी मी त्याला लिहिलं चॅटिंगमध्ये की बाबा मला या भानगडीत पडायचं नाही, मी ऑलरेडी हे केलं, मला पुन्हा अडकवू नका. त्यानंतर मला विश्वास बसावा म्हणून त्यांनी ऑडिओ क्लिप पाठवायला सुरुवात केली आणि तेव्हा मात्र माझ्या पायाखालची जमीन सरकली. याचं कारण तुम्ही जर ऑडिओ ऐकले तर you don't need a forensic expert. त्यात दोन I P S अधिकाऱ्यांचे ऑडिओ आहेत, दोन पॉलिटिशियनचे ऑडिओ आहेत आणि एक गौरव मेहताचा ऑडिओ ऑडिओ आहे. जे दोनही I P S अधिकाऱ्यांना मी अनेक वर्ष ओळखतो. भाग्यश्री नवटाकेला तर प्रोबेशनर असल्यापासून ओळखतो. त्यानंतर गौरव मेहताला मी दोन हजार वीस पासून ओळखतो. या तिघांचे आवाज मला चांगले माहिती आहेत, मला त्यासाठी कुठल्या फॉरेन्सिक टूलची गरज नव्हती. जेव्हा हे त्यांचे आवाज ऐकले तेव्हा मला खात्री पटली की हे काही डीप फेक नाही आहे, हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे. नंतर सुप्रिया सुळेंचा आवाज मी त्याला स्वतः त्यालाच विचारलं कन्फर्म करा, हा कुणाचा आवाज आहे? तेव्हा सांगितलं हा सुप्रिया सुळेंचा आवाज आहे. तर तीन ऑडिओ क्लिप आपण सुप्रिया सुळेंच्या ऐकल्या असतील. हा, त्या ऑडिओ क्लिपमध्ये सुप्रिया सुळे स्पष्टपणे म्हणतात, हा अलिगेशन आहे ऑफकोर्स, मी त्याचं आणि ते त्यासाठी मी काय स्वतः काय फॉरेन्सिक अनालिसिस केलं ते पण मी सांगणार आहे. तर त्यामध्ये त्या म्हणतात की सध्या बिटकॉईनचा रेट खूप चांगला आहे, इलेक्शन आले आहेत, तर तुम्ही हे बिटकॉईन विका आणि आपल्याला इलेक्शनसाठी आपल्याला कॅशची गरज पडणार. एका ठिकाणी ते असंही म्हणतात की don't worry about the inquiry, जर आम्ही सत्तेवर आल्यानंतर आम्ही सगळं हँडल करू. त्यानंतर nanapatole यांचाही एक ऑडिओ कॉल आहे की ज्यामध्ये nanapatole म्हणतात की अजून पैसे आले नाहीत, पैसे पाठवा, अमिताभ गुप्तांशी बोलतायत ते. सिमिलरली अमिताभ गुप्ता तर अनेक वेळा सांगतायत, म्हणजे ते इतक्या स्पष्टपणे सांगतायत की मला पन्नास कोटी पाहिजे. मग तिथं पन्नास खोके, पन्नास हे असं कुठलाच उल्लेख नाही, तिथं स्पष्टपणे या गोष्टी बोलल्या जात आहेत. आणि हे झाल्यानंतर मग नॅचरली माझ्या मनात विचारायला आपण चेक करायला पाहिजे. मी माझ्या पद्धतीनं सुप्रिया सुळेंची संसदेतली भाषणं डाउनलोड केली. आपल्या बॅकग्राऊंड म्हणून सांगतो, मी फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेटर कॉर्पोरेट क्षेत्रात होतो. मी बारा वर्ष फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन केली. मला या सगळ्या टेक्नॉलॉजी, व्हॉइस अनालिसिस वगैरे टेक्नॉलॉजी माहिती आहे, मी अनेक वेळा वापरले आहेत. त्याचे अनालिसिस कसं करतात ही टेक्निक मला माहिती आहे. त्यामुळे मी रिलेटेड व्हिडिओ त्याच काळातले संसदेतली त्यांची इंग्लिश भाषणं असतील, अमिताभ गुप्तांची ऑनलाईन इंग्लिश बोल मुलाखती असतील, या डाउनलोड केल्या कन्फर्म करायला. आणि जेव्हा ते लक्षात आलं की these videos R comparable, हां, आणि त्याला भले आपल्याला गौरव मेहताचा आपल्याकडे ओरिजिनल मोबाईल नाही, पण हा एक क्रेडिबल इव्हिडन्स आहे असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा मला असं वाटलं it is a time to go to media, it is also a time to go to Election Commission of India. म्हणून मी आज सकाळी मी आपल्याला हे इलेक्शन कमिशनला दिलेलं पत्र दिलेलं आहे. मी आज सकाळी इलेक्शन कमिशनला सगळे ऑडिओ, सगळे चॅट आणि माहिती पाठवलेली आहे आणि निवडणूक आयोगाला विनंती केली आहे की तुम्ही हा गंभीर घोटाळा आहे आणि यात फक्त क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन आहे असं नाही, तर याचा वापर हवालामार्फत इलेक्शनच्या इलिगल फंडिंगसाठी पण होतो आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष घालावं म्हणून. हा दुसरी गोष्ट. त्यानंतर नॅचरली याचा माझ्या केसशी खूप मोठा संबंध आहे. आपल्याला आपल्यापैकी काहींना कल्पना आहे की मी सध्या हायकोर्टात वकील म्हणून काम करतो, तर मी लवकरच हायकोर्टामध्ये सुओमोटो रिट पिटिशन दाखल करतो आहे. त्या रिट पिटिशनचा ड्राफ्ट कालच आम्ही बनवायला सुरुवात केली आहे. कदाचित पुढच्या दोन दिवसामध्ये आम्ही हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करतोय. आमची मागणी फार सोपी आहे की मध्यंतरी दोन हजार तेवीस साली सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिला होता. त्या आदेशाप्रमाणे भारतातल्या सगळ्या गेन बिटकॉईनच्या केसेस सुप्रीम कोर्टाने सीबीआयला हँडओव्हर केल्या होत्या. तेव्हा आम्ही हायकोर्टाला विनंती करणार आहोत की ही जी ॲडिशनल फॅक्ट आहे की सीबीआय याच्यावर सीबीआयला आपण आदेशित करावं की आपण याचा तपास करावा आणि त्यासाठी आम्ही करतोय. मी आपल्या माध्यमातून त्या सगळ्या इन्व्हेस्टरलाही आवाहन करू इच्छितो, कारण झालं असं की जेव्हा आम्हाला अटक झाली तेव्हा इन्व्हेस्टर पेढे वाटत होते आणि ते पेढे अमिता गुप्ता आणि भाग्यश्री नवटाक यांना भरले जात होते. पण तेव्हा ना मलाही कल्पना नव्हती की नक्की काय घडलंय बॅकग्राऊंडमध्ये आणि इन्व्हेस्टरलाही नव्हती. जेव्हा आत्ता कळतंय की काहीतरी मोठा घोटाळा झाला आणि त्यात तेच लोक इन्व्हॉल्व आहेत ज्यांनी आम्हाला अटक केली आहे, तेव्हा मी इन्व्हेस्टरला आवाहन करतो की तुम्ही सोबत या. कदाचित मी रिट पिटिशनच्या ऐवजी पी I L दाखल करीन, तुमच्या वतीने मी लढीन, मला सगळी केस माहिती आहे, हा त्या केसचे बारकावे माहिती आहेत, त्याप्रमाणे आपण एकत्र मिळून लढूया आणि न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.